माझ्यासोबत आहेत भारतीय जनता पार्टीचे लोहगाव धानोरीचे मंडल अध्यक्ष संदीपजी मोझे. संदीपजी, आपलं TIMES OF PUNE खूप खूप स्वागत.
नमस्कार.
आता ही जी महापालिकेची निवडणूक काही दिवसात किंवा काही महिन्यात होण्यास म्हणजे नक्कीच झालेलं आहे आणि या निवडणुकीच्या रिंगणामध्ये प्रभाग क्रमांक एक मधून तुमच्या सौभाग्यवती हे उतरणार आहेत, तर एक तुम्ही लोहगाव आणि धानोरीचे मंडल अध्यक्ष म्हणून या निवडणुकीकडे कसे पाहताय तुम्ही?
नमस्कार, मी संदीप मोझे, मी भारतीय जनता पार्टीचा मंडल अध्यक्ष म्हणून काम करतोय. मी गेली एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते पंच्याण्णव असा आमच्या वडिलांचा लोहगाव ग्रामपंचायतीला उपसरपंच म्हणून कार्यकाळ केला. त्यानंतर लोहगावमध्ये आमच्या मोझे घराण्यामधनं कोणी ना कोणी ग्रामपंचायत सदस्य असेल किंवा विकास सोसायटी असेल याच्यावरती काम केलं आहे आणि तोच दांडगा अनुभव घेऊन मी आज भारतीय जनता पार्टीचा मंडल अध्यक्ष म्हणून काम करतोय. जसं की आता नव्याने जो प्रभाग झाला आहे, कळस असेल, धानोरी असेल किंवा लोहगाव असेल, या भागाचा भौगोलिकदृष्ट्या कसा विकास होईल, इथल्या ज्या काय मूलभूत गरजा आहे, स्थानिक ज्या गरजा आहे, समजा रोड असेल, लाईट असेल, पाणी असेल, या गरजा ज्या काय आहेत त्या आम्ही कशा सोडवायच्या यासाठी आम्हाला काय वेगळं सांगायची गरज नाही, आम्ही त्यासाठी सक्षम आहोत. आणि गेली मला लहानपणापासून यात बाळकडू भेटलेलं आहे.
प्रामुख्याने आता तुम्हाला लोहगावमध्ये, लोहगाव असेल, धानोरी असेल, कळस असेल, यामध्ये प्रामुख्याने आत्ता तुम्हाला म्हणजे कुठल्या अशा नागरी सुविधा म्हणजे कुठले नागरी प्रश्न कुठले असे म्हणजे प्रकर्षाने तुम्हाला जाणवतात?
जसं की आता आपण पाहतो धानोरी गावामध्ये मोठ्या प्रमाणात काहीतरी टी एम काय मोठ्या प्रमाणात जो ढगफुटी झाली आणि त्यावेळी अख्खं धानोरी गाव तुडुंब भरलं होतं.
हे प्रत्येक वर्षीच आहे ते.
हा, मग त्यावर आम्हाला जे काय प्रशासनाचा पाठपुरावा केला पाहिजे यासाठी आम्ही प्रामुख्याने हे विषय घेऊन त्याच्यामध्ये मांडणार आहे. कळसमध्येच अशा काही ज्या गोष्टी आहेत जिथं महिला सबलीकरण असेल किंवा तिथल्या काय मूलभूत गरजा असतील त्या आम्ही प्रामुख्याने लोकांच्या सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. लोहगावबद्दल जर बोलायचं असेल तर लोहगाव हे जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचं आजोळ आणि आजोळी गावचे आम्ही मोझे आणि त्या घरात घराण्यातनं आम्ही आहे. लोहगावच्या बाबतीत विकासाबाबतीत बोलायचं म्हटलं तर एकोश एकोणीसशे सत्त्याण्णव साली लोहगावचा महापालिकेमध्ये समावेश झाला होता आणि त्यानंतर ते व काही कारणास्तव वगळलं गेलं.
तेव्हापासून आज लोहगाव विकासाच्या बाबतीत फार दुर्मिळ म्हणजे फार वाईट अवस्था आहे. त्याच्यामध्ये रस्ते असतील, लाईट असेल, पाणी असेल, हे खूप म्हणजे पाठपुरावा प्रशासनाचा वारंवार पाठपुरावा करूनही त्याच्याकडं प्रशासनाचं बिलकुल लक्ष नाही आहे. आता तुम्ही थोडक्यात डी वाय पाटील रस्ता घ्या, तुम्ही निरगुडी रस्ता घ्या, किंवा तुम्ही मेन बसस्टॉपपासून जर तुम्ही वडगाव शिंदे रोडने आलात तर तुमच्या लक्षात येईल की इथं किती वाईट अवस्था आहे. आणि याच्यावर आम्हाला प्रभावीपणे काम करण्यासाठी आम्हाला धानोरी, कळस आणि लोहगाव यामधनं आम्ही प्रभावीपणे काम करण्यासाठी आम्हाला या ठिकाणी आम्ही निवडणुकीला सामोरं जात आहोत.
अ, ताई, आता तुम्ही प्रभाग क्रमांक एक मधून तुम्ही अ, इच्छुक आहात. प्रभाग क्रमांक समजा भारतीय जनता पार्टीने तुम्हाला तिकीट दिलं तर आता जशा ज्या पद्धतीनं आता संदीप भाऊनी ज्या पद्धतीने म्हणलं की रस्ते, लाईट आणि पाणी हे याबद्दल त्यांनी आता हे म, म्हणजे समस्या मांडलेल्या आहेत आणि त्याला सामोरे जाण्याचं त्यांनी म, म्हणजे कबुली दिलेली आहे, तर तुमचा अजेंडा काय असणार आहे?
नमस्कार, मी सुनीता संदीप मोझे, प्रभाग क्रमांक एकमधून इच्छुक उमेदवार, लोहगाव कळस धानोरी. माझा अजिंठा, माझ्या पतीने जे सांगितलं त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून मी चालणार आहे आणि सगळ्या महिलांचे, तिन्ही गावांचे खूप जे काही असतील प्रॉब्लेम, प्रश्न असतील ते आम्ही सोडवणार आहे.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.